नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये आपल्याला तेजीचे संकेत पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये सुधारणा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती वाशीम आवक आलेले तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे ऐंशी रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरूळपीर, आवक आलेले तीन हजार एकवीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले सहा हजार दोनशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. तर या पंधरा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.